श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या काही चांगल्या इच्छा असतील तर त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो आणि तुमच्या सगळ्यांवरती स्वामी महाराजांची कृपा अखंड राहो हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर मंडळी, आपण सगळे संसारिक माणसं आहोत आणि आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स असतात, अडीअडचणी असतात. अगदी आपण कितीही देवाचं केलं किंवा काहीही गोष्टी केल्या, आपण दवाखाने बघतो किंवा आपण बाहेरच्या बाधा आहेत का बघतो किंवा कुठल्याही गोष्टी आपण सतत करत राहतो आपल्या कुटुंबासाठी, आणि तरीसुद्धा मग आपल्या घरामधले प्रॉब्लेम जे आहेत ना ते संपत नाही. आता हे पहा, असं काही नाही की एखादा माणूस खूप जास्त भक्ती करतोय आणि त्याच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स नाहीत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स असतात. असं नाही की कोणाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम नाही. अगदी गरीब ते गरीब माणसाच्या आयुष्यामध्ये सुद्धा खूप सारे प्रॉब्लेम असतात आणि श्रीमंत माणसांच्या सुद्धा आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. पण कसं होतं ना की आपल्याला त्या प्रॉब्लेमसोबत जगण्याची सवय लागलेली असते आणि त्यामुळे मग कधी कधी आपल्याला असं वाटतं की अरे हा किती खुश आहे आणि याला काहीच प्रॉब्लेम नाही का, तर असं नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप काही काही घडत असतं, उलथापालथ ही प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये होत असते. तर आजचा व्हिडिओ हाच असणार आहे की बरेच जण असं म्हणतात की आम्ही खूप स्वामी भक्ती करतो आहोत आणि तरीसुद्धा आम्हाला कसलीही प्रचिती येत नाही, कुठला अनुभव येत नाही किंवा कसलाच फरक पडत नाही, आम्ही खूप सारे उपाय करून थकलेलो आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशाच प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराजांचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती येत जाईल. स्वामींचा महिमा अपार आहे, अपरंपार आहे, याची अनुभूती तुम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. तर चला आपण आपल्या विषयाला सुरुवात करूयात. तर मंडळी, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राबाहेर सुद्धा, अगदी दुसऱ्या देशात सुद्धा आपल्या स्वामींचे खूप सारे भक्त आहेत आणि दिवसेंदिवस स्वामींच्या भक्तांची सेवा वाढत आहे किंवा भक्तांची संख्या वाढत आहे. आणि तर याचं कारण काय आहे, कोणी उगाचच फक्त स्वामी सगळे करतात म्हणून कोणी करत नाही, कारण प्रत्येकाला काही ना काही अनुभव आपले स्वामी देत असतात. पण बरेचसे असे लोक असतात की खूप सारी सेवा करतात पण त्यांना अनुभव येत नाही किंवा मग त्यांचा स्वामींवरती विश्वास बसत नाही. तर याच्या असंख्य कारणं असू शकतात. पण फक्त तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही जगत असताना फक्त एक नियम पाळा, जो स्वामींना खूप प्रिय आहे. तो एक नियम जरी पाळला ना तरी तुम्हाला स्वामी अगदी खर्चटूसुद्धा देणार नाही, ओरखडासुद्धा तुमच्या अंगावरती स्वामी येऊ देणार नाही. अगदी कितीही मोठं संकट तुमच्यावरती आलं ना तरीसुद्धा ते स्वामी तारून नेतील आणि याचा मला पूर्ण विश्वास आहे आणि याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. कारण माझ्यासुद्धा बाबतीत असंही असं असं दो एक नाही तर दोन वेळा झालेलं आहे की अगदी जीवावर आलेलं संकट स्वामींनी अगदी क्षणात नाहीसं केलेलं आहे. तर याचा याच्यावरती प्रत्येकाचाच विश्वास बसतो असं नाही, कारण ज्याला अनुभव येतो, ज्याच्यावरती तशी वेळ येते त्याच्या त्याचा स्वामींवरती एवढा दृढ आत्ता म्हणजे अशी परिस्थिती आहे ना की कुठलीही, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कुठलीही लहान लहान गोष्ट असू दे ती सुद्धा मी स्वामींशी बोलते आणि स्वामींना सांगते आणि तरच ती गोष्ट मी माझ्या आयुष्यामध्ये करत असते. तर जेव्हा मला हे अनुभव आले तर स्वामी सेवा तर मी आत्ता करायला लागलेली आहे. पाच वर्ष झालं मा मी फक्त स्वामींची भक्ती करत होते. मी म्हणत नाही की मी सेवा करत होते, मी फक्त स्वामींची भक्ती करत होते, नामस्मरण चालू होतं, जे काही आहे ते स्वामींशी बोलत होते. सेवा तर मी आत्ता करायला लागलेली आहे, जसं की पारायण वगैरे. पण हे अनुभव मला कधी आलेले आहे, जेव्हा मी फक्त स्वामींची भक्ती करत होते, स्वामी मार्गात मी नुकतीच आले होते. मग असं नाही की तुम्ही एकशे आठ पारायणं करा, स्वामी चरित्र सारामृत तुम्ही कंटिन्यू वाचा किंवा तुम्ही नित्यसेवा ही केलीच पाहिजे. जरी तुम्हाला वेळ नसेल तरीसुद्धा तुम्ही नित्यसेवा केली पाहिजे. स्वामी असं काही म्हणत नाही, तुमचा कामधंदा सोडून तुम्ही ही गोष्ट करा असं स्वामी कधीच सांगणार नाही. कारण कुठलीही गोष्ट करायची असेल, कुठलीही गोष्ट आपल्याला साध्य करायची असेल तर कष्टाला पर्याय नाही आणि त्याच्यासोबत जर नशिबाची साथ आणि स्वामींची साथ आपल्याला असेल तर कुठलीही गोष्ट आपण मिळवू शकतो किंवा कुठलीही गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये करू शकतो. तर कुठला महत्त्वाचा नियम आहे जो आपल्याला स्वामी सेवेत आल्यानंतर पाळायलाच पाहिजे आणि त्याशिवाय स्वामी आपली कुठलीही मदत करणार नाही. स्वामींना तुम्ही कितीही सेवा करा हो, कितीही पारायण करा, ती स्वामींपर्यंत पोहोचणार नाही जर ही एक गोष्ट तुम्ही करत नसाल तर. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की मांसाहार, तर मांसाहाराच्या बाबतीत पण मी अगोदर सांगितलेलं आहे, ज्या दिवशी तुम्ही मांसाहार कराल त्या दिवशी तुमचा दिवस फेल गेला, त्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा करू नका किंवा देव्हाराच्या आसपास सुद्धा फिरू नका. पण असं म्हणणार नाही की तुम्ही मांसाहार बंद करा. काय होतं माहिती आहे का, जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो, मी मी अगोदर पण सांगितलेलं आहे, माझ्या मिस्टरांनी स्वतः जसे आम्ही स्वामी सेवेत आलेलो आहे ना, त्यांचा मांसाहार आता पूर्णपणे संपल्यातच जमा आहे. म्हणजे अगदी खूप खूप दिवसांनी त्यांचं खाणं होतं आणि तेही आम्ही घरात बनवत नाही, बाहेर जर कधी मित्रांसोबत ते गेले तरच त्यांचं खाणं होतं आणि तेही हळूहळू ते बंदच करणार आहे. ते स्वतः आता तोंडाने म्हणतात की आता मला नॉनव्हेज बंद करायचं आहे. त्यामुळे जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो ना, स्वामी आपल्याकडून सगळ्या गोष्टी करून घेत असतात, ते आपल्याला स्वतःहून सोडण्याची गरज नाही. आपल्या आपोआप त्याच्यावरची वासना ही असते ना <clears throat> तर ती जात असते, आपण आपोआपच तो मांसाहार कमी करतो. मग कुठला असा नियम आहे जो आपल्याला स्वामी सेवेमध्ये पाळावाच लागतो किंवा कुठली अशी गोष्ट आहे की जी आपण सगळ्यांनी पाळली पाहिजे? तर ती गोष्ट अशी आहे की पहा, आपण आपल्या कुटुंबामध्ये राहतो, समाजामध्ये वावरत असतो आणि काही होत काय होत असतं की कुटुंबात तुम्ही पहा की बऱ्याच लोकांचं असं असतं की कुट बाहेरच्या लोकांमध्ये कधी ते खूप छान वागत असतात, बाहेरच्या लोकांसाठी ते खूप चांगले असतात, पण घरात ते व्यवस्थित वागत नसतात, घरातल्या लोकांसाठी ते चांगले नसतात. असे बऱ्याचशा बऱ्याचशा लोकांचं असतं आणि हेच आपलं चुकतं.
ही मूळ चूक आपली तीच झाली. आपण आपल्या कुटुंबासोबत राहतो तर आपण एकमेकांना समजून घेणं खूप गरजेचं आहे. पाच बोटं पाचही बोटं सारखी नसतात असं म्हणतात, त्यामुळे प्रत्येकाचे स्वभाव वेगवेगळे असतात आणि त्या स्वभावानुसार आपण ॲडजस्ट करणं, एकमेकांच्या भावना समजून घेणं, मतं एकमेकांचे लक्षात घेणं खूप गरजेचं असतं. आणि त्यामुळे मग घरामध्ये वादविवाद जे आहेत ते टाळले जातात. तर आपलं काय होतं की आपण दुसऱ्याविषयी आपण आप आपल्याला जर एखादं कोण काही बोललं तर आपण ते मनात ठेवतो की हां ही मला अशी बोलली होती किंवा तो बोल मला मला असा बोलला होता, मग मी त्याचा बदला घेणार किंवा तशाच प्रकारे मी सुद्धा वागणार. तर मग त्यातून आपल्यात काय फरक राहिला? आपण स्वामी सेवा करतोय, आपल्या मनात या गोष्टी आल्याच नाही पाहिजेत. जर आपण असा विचार करत असू ना, स्वामी काय कुठल्याही तुम्ही तुमच्या इष्टदेवतेची सेवा करा, स्वामीच स्वामींना तर चालत नाहीच, पण कुठलाही देव तुम्हाला, कुठल्याही देवाची तुम्ही सेवा करा, तुम्हाला कुठलाही देव पावणार नाही, कुठलाही देव तुम्हाला प्रचिती देणार नाही किंवा कुठलाही देव तुम्हाला कसला अनुभव देणार नाही आणि कुठल्याही संकटात तुम्हाला मदत करणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण स्वामी सेवा करायला चालू करू, आता तुम्ही स्वामी सेवा करत नसाल आणि चुकून तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तरीसुद्धा तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की कुणाच्याही विषयी आपल्या मनात कधीही द्वेष असता कामा नये, राग असता कामा नये, चुकूनसुद्धा आपल्या तोंडामध्ये कोणाविषयी अपशब्द जाता कामा नये, समोरचा अगदी कसा का वागेना. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असेल तर सगळ्यात महत्त्वाचं, कारण मध्ये मध्ये माझ्या क म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये एका ताईच्या खूप साऱ्या कमेंट येत होत्या की त्यांच्या घरामध्ये अशी एक व्यक्ती आहे की जी खूप इरिटेट करते किंवा कुठ कितीही चांगलं करण्याचा आपण गोष्ट प्रयत्न केला तरी ती त्या प्रत्येक गोष्टीला आडवं लावत असते किंवा मग काहीतरी खोडा काढत असते. तर मग त्या बोलत होत्या की मी काय करू. तर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे अशा व्यक्तींकडे दुर्लक्ष करायचं. पण बऱ्याचदा असं होतं की आपण एकाच कुटुंबामध्ये राहत असतो, त्यामुळे त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करणं शक्य होत नाही. मग अशा वेळी काय करायचं? दुर्लक्ष सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात फायदेशीर काय माहिती का आपल्यासाठी, अशा व्यक्तींपासून थोडंसं लांब राहायचं, म्हणजे त्या व्यक्ती व्यक्तीशी जास्त संपर्क ठेवायचा नाही किंवा आपलं आपण काम करत राहायचं, त्या व्यक्तीला जे काही करायचं ते करू द्यायचं. कारण काय होतं, असं म्हणतात की जेव्हा पेटवायला काहीच ना राहत नाही ना, तेव्हा ती काडी जी असते ना पेटेल ती सुद्धा आपोआप विझते. त्यामुळे कधी ना कधी समोरच्या व्यक्तीला समजत असतं. त्यामुळे आपण काय करायचं, आपण आपलं काम करत राहायचं, जेवढं होईल तेवढं त्या व्यक्तीपासून, नाही तुम्हाला त्या व्यक्तीचं पटत किंवा ती व्यक्ती तुम्हाला जमवून घेत नाही तर तुम्ही त्या व्यक्तीपासून लांब राहा. पण कोणाच्याही बद्दल आपल्या मनात द्वेष ठेवू नका, राग ठेवू नका. जेवढा इतरांना आदर देता येईल ना तेवढा आदर द्या. आणि असं म्हणजे बऱ्याच जणांच्या बाबतीत होत असतं असं की प्रत्येक कुटुंबात अशी एकतरी व्यक्ती असते की आपल्याला ती खूप म्हणजे त्या व्यक्तीमुळे त्रास होत असतो आणि ती व्यक्ती फक्त आपल्यालाच टार्गेट करते असं आपल्याला वाटत असतं. तर मग त्यासाठी दुर्लक्ष करणं हा सगळ्यात सोपा उपाय आहे. ती व्यक्ती काय बोलते, कशी वागते याकडे आपलं लक्ष द्यायचं नाही. आपण आपलं काम जे आहे रोजचं ते आपण आपलं करत राहायचं, त्या व्यक्तीपासून थोडंसं लांब राहायचा प्रयत्न करायचा. तुम्हाला एक वेळ तुम्ही त्या व्यक्तीशी बोलणं बंद करा असं नाही म्हणणार, पण कमी बोला. कारण बोलणं बंद केलं तर अजून गैरसमज वाढत असतात. त्यामुळे कमी बोला, कामापुरतं तुम्ही बोलू शकता, पण कोणाही विषयी आपल्या मनात द्वेष नसावा, अपशब्द आपल्या मनात नसावे. आणि ही चूक आपण प्रत्येकजण करत असतो की ही व्यक्ती मला अशी बोलली किंवा खूप वर्षांपूर्वी जरी आपल्याला कोण काही बोललं असेल तर ते आपण लक्षात ठेवतो की अरे ही मला अशी बोलली होती आणि आता मी सुद्धा या व्यक्तीच्या बाबतीत असंच करणार. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. आपण सगळ्या गोष्टी मागच्या ज्या आहेत ना ते विसरून गेल्या पाहिजेत. कारण कसं असतं, ती व्यक्ती उगाचच बोललेली नसते, कधी कधी आपल्याकडून पण काहीतरी चुका झालेल्या असतात, कधी कधी ती व्यक्ती चुकलेली असते. त्यामुळे आपण या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वामी मार्गात याल ना, मी सांगते, तुम्ही स्वतःहून तुम्हाला जरी तुम्ही एखाद्या दिवशी वाईट शब्द बोलले किंवा एखाद्या विषयी द्वेष मनात ठेवला तर तुम्हाला अरे मी स्वामी भक्त आहे आणि मी असं कसं करू, हा प्रश्न तुमच्या मनात नक्की उद्भवतो किंवा हा प्रश्न तुम्हाला येतोच येतो की नाही नाही हे चुकीचं आहे, माझे स्वामी मला अशी शिकवण देत नाही. फक्त हा एक नियम तुम्ही स्वामी भक्तीमध्ये असताना पाळून पहा, स्वामी तुम्हाला ओरखडासुद्धा येऊन देणार नाही. साक्षात स्वामी तुम्हाला दर्शन देत राहतील आणि तुमच्या आयुष्याचे सगळे निर्णय आहेत ना ते स्वामी स्वतः घेतील आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला सक्सेस मिळेल. प्रत्येक गोष्टी गोष्ट जी आहे तुमच्या आयुष्यात ती तुम्हाला पुढे घेऊन जाण्यास मदत करेल. फक्त अशा लोकांकडे दुर्लक्ष करायला शिका आणि कोणाही विषयी आपल्या मनात वाईट किंवा द्वेष अजिबात ठेवू नका. सगळं स्वामी सांभाळून घेतात, विश्वास ठेवा. कधीतरी हा अनुभव घेऊन पहा, माझ्यावरती विश्वास ठेवा, या माझ्या या वाक्यावरती विश्वास ठेवा. कधीतरी तुम्ही नक्की कमेंट कराल या व्हिडिओला की ताई खरंच असं वागल्याने हे असंच होतं. आपण चांगलं वागलो ना तर देव आपल्याला ओरखडासुद्धा येऊ देत नाही. चांगलं कोणाला त्रास न देता राहिलो ना देव आपोआप भागवून घेतो. आपल्याला त्यासाठी फक्त पैसाच पाहिजे सुखी राहण्यासाठी असं काही नाही. एकदा स्वामी मार्गात तुम्ही या आणि स्वामींची अशा प्रकारे सेवा करा की स्वामी तुमच्या समोरच उभे ठाकले पाहिजे. प्रत्येक वाईट गोष्टीत स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहिले पाहिजेत आणि हा विश्वास मला आहे. त्यामुळेच हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला, कारण म्हटलं की दुसरा कुठला व्हिडिओ तुमच्या शेअर करता येईल, कारण माझी तब्येतसुद्धा ठीक नव्हती आणि त्यामुळे मग मनात आलं की जो अनुभव मी घेतलेला आहे तो माझ्या भक्तांशी किंवा माझ्या सबस्क्रायबरशी, स्वामींच्या भक्तांशी शेअर करावा. तर मंडळी, हा छोटासा व्हिडिओ होता की ज्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की स्वामी सेवेत येण्यासाठी तुम्हाला हा नियम पाळला तर कधीही स्वामी तुमचं बोट सोडणार नाही, स्वामी तुमची साथ सोडणार नाही. तुम्हाला दुसरीकडे कुठल्याही गोष्टींकडे लक्ष देता येणार म्हणजे द्याय देण्याची गरज नाही. स्वतः स्वतः स्वामी तुमच्या तुमचे सारथी बनणार आहेत, तुमच्या सोबती बनणार आहेत. त्यामुळे तुम्हाला दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची चिंता करण्याची गरज भासणार नाही. फक्त हा एक नियम पाळा की कुणाही विषयी तुमच्या मनात द्वेष असता कामा नये, राग असता कामा नये, अपशब्द तुमच्या तोंडामध्ये कधी येता कामा नये. याने आपल्या घरातील मुलांवरती सुद्धा सुखद छान संस्कार होत असतात आणि आपल्या कुटुंबाचं नेहमी भलं आणि चांगलंच होत असतं. जी काही संकटं येतात ते स्वामी स्वतःवरती घेतात आणि आपल्याला त्याच्यातून वाचवत असतात. हा तर हा मंडळी, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.